तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोयाबीन पिकाबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. म्हणजे मित्रांनो, सोयाबीनची दुसरी फवारणी, दुसरी महत्त्वाची फवारणी किंवा सोयाबीनला कसं आहे माहिती आहे का, आता फूल बरेच लागले आहे म्हणून समजा, आणि त्या फुलाचं रूपांतर जे आहे ते आता शेंगामध्ये होत आहे. आणि समजा काय तुमच्या त्या फुलं पण गळत आहेत, लागलेल्या कळ्या गळत आहेत, शेंगा ग तयार झालेल्या बारीक बारीक शेंगा पण गळत आहेत आणि सोयाबीनवर कसं आहे आळ्या पण खूप झालेल्या आहेत. तर अशा टायमाला आपण बाबा कोणते औषध फवारणी करावं, कोणते औषध एकदम कारागर त्याच्यावर शंभर टक्केप्रमाणे रिझल्ट दाखवेल, चांगल्या प्रकारे लागू होईल. तर अशा वेळेस आपण सोयाबीनवर दुसरी महत्त्वाची फवारणी कोणती करावी याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल जे आहे या सोयाबीनला म्हणजे खूप अळ्या झालेल्या आहेत. ह्या बघा, हे पूर्ण म्हणजे याचे पानं कातरलेले आहेत आणि आता ह्याच अळ्या ज्या आहे पानं कातराचं झाल्यावर म्हणजे पानं कातरत कातरत पण हे शेंगावर कसं आहे धावा बोलणार आहेत आणि शेंगा पण याने कातरण्यात या, या, या ठिकाणी बघा तुम्ही, ह्या अळ्या पानं कातरून आता शेंगा पण कातरत आहेत. तर अशी सध्याला ह्या सोयाबीनची कंडिशन आहे. म्हणजे हे बघा, ह्या सोयाबीनला कसं आहे, आज शेंग पण पूर्ण तयार झालेली आहे आणि परत अजून कळ्या पण आहेत, अजून ह्याला कळ्या, बारीक बारीक शेंगा आणि थोडंफार म्हणजे बारीक बारीक फुलं पण आहेत. तर अशा अवस्थेत हे सोयाबीन आहे. तर अशा टायमाला आपण कोणती फवारणी केलेली चांगली? तर बघा मित्रांनो, तुमच्या सोयाबीनवर जर आळी बरंच दिसत असेल, आळ्या म्हणजे एक नाही तर दोन ते तीन प्रकारच्या जर तुमच्या सोयाबीनवर अशा अवस्थेत आळ्या दिसत असतील तर तुम्ही मित्रांनो कोराजन किंवा कोराजनला तुमच्या डोक्यात कोराजनबद्दल थोडेसे विचार असतील, बाबा कोराजन कसं आहे अशा टायमाला शेंग फूल गळते किंवा शेंग गळते, असे जर डोक्यात विचार येत असतील तर तुम्ही दुसरं औषध घेऊ शकता, सिजन सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. ठीक आहे मित्रांनो, कोराजन किंवा सिजंटा ॲम्प्ली सिजन सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो हे औषध तुम्ही या ठिकाणी वापरू शकता अळ्यासाठी. कोराजन पण खूप चांगलं आहे मित्रांनो, फक्त कोराजनचा कटाक्षप्रमाणे वापर करावा लागेल. पाच एम एल सांगितले, प्रत्येक टाकीला पाच एम एल जर सांगितलं असेल तर पाच एम एलचाच वापर करावा, जसं दुकानदार सांगेल त्या हिशोबाने तुम्ही कोराजन वापर करावे. नाहीतर दुसरं तुम्हाला वापरायचं असेल तर सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो हे औषध तुम्ही वापरू शकता. आता हे झालं आळ्यासाठी. आता दुसरं म्हणजे महत्त्वाची गोष्ट मिस मित्रांनो की बघा सोयाबीन कसं आहे माहिती आहे का, अशा पद्धतीने जर सोयाबीनची वाढ झालेली असेल किंवा सोयाबीनला चांगल्या पद्धतीने शेंग लागलेली असेल, म्हणजे चांगल्या पद्धतीने कळ्या सुटलेल्या असतील, या ते कळ्याचं रूपांतर आता शेंगामध्ये होत आहे, शेंग तयार झालेली आहे आणि त्याच जर टायमाला बरीच तुम्हाला खाली असं कळी गळालेली दिसेल किंवा फुल गळेल, फुल तर आता सध्याला नाही येला, पण कळी जे शेंग तयार होत आलेली असते ती जर गळलेली दिसत तर अशा टायमाला आपण काय करावं मित्रांनो. हे बघा, अशा टायमाला काय होतं, बरेच वेळेस जे आपलं सोयाबीन पीक आहे कधी कधी म्हणजे पाणी रानाला जर पाणी लागलेलं असलं किंवा काहीतरी प पिकावर जर कसला रोग पडला असला तर ते अशा टायमाला म्हणजे शेंग तयार व्हायच्या टायमाला जी ल भरपूर पणा प्रमाणात लागलेली शेंग असते किंवा जे भरपूर प्रमाणात लागलेल्या कळ्या असते ते शेंगात रूपांतर होताना त्या पिकाला जे अन्नद्रव्य कमी जातं किंवा एक आजार रोग पडल्यासारखी त्याची कंडिशन कमी होते, त्याची जी ताकद असते अशा टायमाला जे कमी झालेली असते त्याचमुळं हे असे काही परिणाम दिसून येतात. तर आपल्याला मित्रांनो ह्या ठिकाणी तेरा चाळीस तेरा हे जे विद्राव्य खत आहे याचा तुम्ही वापर करू शकता. तेरा चाळीस तेरा मित्रांनो एक विद्राव्य खत आहे, तुम्ही ह्या ठिकाणी याचा वापर करू शकता. हे जे खत आहे हे तुम्हाला शेंगा गळण्यापासून मदत करेल आणि जेवढे पण काय शेंगा म्हणजे फूल लागलेलं आहे, जे कळ्या लागलेल्या आहेत ते गळण्यापासून मदत करेल आणि ते जेवढ्या बी कळ्या आहेत ते लवकरात लवकर जे आहे ते आणि शेंगामध्ये त्याचा बदलाव करेल. आणि दुसरं महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये टाटा बहारचा सुद्धा वापर करू शकता. टाटा बहार जे आहे ते मित्रांनो तुम्ही पंचवीस ते तीस एम एलचा तुम्ही वापर करू शकता. या ठिकाणी टाटा बहार काय करेल माहिती आहे का मित्रांनो, तुमचे जे सोयाबीन समजा कुठल्या आजाराला बळी गे गेला असेल किंवा अशा ठिकाणी म्हणजे ह्याच टायमाला जे कळ्याचं रूपांतर शेंगामध्ये होत आहे तरी पण ते लवकर होत नाही किंवा शेंगा गळत कळ्या गळत असतील, फूल गळत असतील तर अशा ठिकाणी तुम्ही टाटा बहारचा वापर करू शकता मित्रांनो. टाटा बहार काय करेल माहिती आहे का, तुमच्या त्या सोयाबीनला ताकद देईल आणि ती ताकदमध्ये पूर्णतेने आणि ह्या शेंगा लागायच्या टायमाला मित्रांनो त्याचा शेंगावर देखील खूप चांगला परिणाम पडेल, ते तुमची शेंगसुद्धा फुगवेल आणि परत जेवढे बी काय कळ्या आहेत त्या पूर्ण शे मध्ये शेंगामध्ये बदलाव करण्यासाठी ते पण शंभर टक्के मदत करेल. आणि ह्या औषधाचा परिणाम मित्रांनो कमीत ते कमीत वीस ते पंचवीस दिवस सोयाबीनवर कंटिन्यू राहील, म्हणजे वीस ते पंचवीस दिवसापर्यंत हे औषध तुमच्या सोयाबीनवर राहील. आणि वीस ते पंचवीस दिवसामध्ये मित्रांनो जे काही शेंग लागलेली असते ती शेंग म्हणजे चांगलं दाणा भरण्यास म त्या टायमाला मग हे औषध दाणा भरण्यास मदत करेल, त्या दाण्यावर एकदम कलर आणायला मदत करेल. म्हणजे जे टॉनिक आहे मित्रांनो हे पूर्ण तुमच्या सोयाबीनवर वीस पंचवीस दिवस राहते आणि ते वीस पंचवीस दिवसामध्ये जे काही सोयाबीनला याने चांगल्या प्रकारे जे लागणारी वस्तू आहे सोयाबीनला आपलं म्हणजे समजा जे बी त्याचं अन्नद्रव्य आहे ती चांगल्या पद्धतीने पुरवठा करतात. त्यामुळे त्या झाडाला त्याने त्या सोयाबीनच्या एका रोपाला चांगल्या पद्धतीने पुरवठा केल्यामुळे सोयाबीन काय करेल, ती पूर्ण ताकद आपली शेंगामध्ये वापरल किंवा जे दाणा भरण्यास वापरल आणि लागलेली जी कळी आहे ती बिलकुल ही गळणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही मित्रांनो टाटा बहारचा वापर या ठिकाणी करू शकता.
तर सांगायचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही सिजंटा कंपनीचा ॲम्प्लिगो किंवा कोराजन आणि विद्राव्य खतामध्ये तेरा चाळीस तेरा आणि टाटा भारचे किंवा वीस ते पंचवीस एम एल टाकीला तुम्ही वापर करून अशा पद्धतीने तुम्ही दुसरी फवारणी सोयाबीनवर करू शकता.